प्रेम प्रकरणाला विरोध केला म्हणून तसेच पूर्ववैमनस्यातून एकावर कोयत्याने प्राणघातक हल्ला केल्याची घटना गुरुवार दिनांक नऊ रोजी सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराज चौक पंढरपूर येथे घडली आहे. भर दिवसा व भर चौकात घडलेल्या या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पंढरपूर शहरातील दाळे गल्ली येथील सुभाष ज्योतिराम निमकर वय वर्ष एकोणपन्नास लाकूड व्यावसायिक हे सकाळी साडेनऊ वाजता दुचाकीवरून जात असताना छत्रपती शिवाजी महाराज चौकाजवळ दबा धरून बसलेल्या अमित लक्ष्मण वाठारकर याने निमकर येत असल्याचे दिसताच त्याने लगेच निमकर यांची दुचाकी थांबवली. त्यांच्यावर कोयत्याने सपासप वार करायला सुरुवात केली. ही घटना छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे कर्तव्यावर असणाऱ्या वाहतूक पोलिसांनी पाहिली. घटनेचे प्रसंगावधान राखत ते मदतीला धावले. पोलीस येत असल्याचे पाहून अमित हा सपासप वार करून पळून गेला. पोलिसांनी जखमी सुभाष निमकर यांना उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले आहे. दरम्यान, जखमी सुभाष निमकर यांच्या पुतणीबरोबर अमित वाठारकर हा सोशल मीडियाद्वारे संपर्कात होता. त्यांचे एकमेकांशी बोलणे सुरू होते. याची माहिती मिळताच सुभाष निमकर यांनी अमित वाठारकर यांना समज दिली होती. त्यावेळी मारहाणही केली होती. एक प्रकारे प्रेम प्रकरणाला विरोध केला होता. याचा राग अमित वाठारकर याच्या मनात होता. त्यामुळे अमित वाठारकर याने सुभाष निमकर याच्यावर प्राणघातक हल्ला केला असल्याची चर्चा होत आहे. भर चौकात सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास ही घटना घडल्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. या घटनेची फिर्याद आदित्य सुभाष निमकर यांनी शहर पोलिसात दिली आहे. पोलिसांनी संशयित आरोपी अमित वाठारकर याला ताब्यात घेतले आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत घुगरकर हे करीत आहेत.